नमस्कार मित्रांनो, तर इकडे पुढारी आणि निक्की वर्षाताईंना सांगत असतात, बिग बॉसमधून बाहेर पडणारा माणूस कुठेही ॲडजस्टमेंट करायला शिकतो, म्हणजे त्याची व्हॅल्यू त्याला ह्या घरामध्ये नक्कीच कळते आणि तो कुठेही कम्फर्टेबल होऊ शकतो. त्यावेळेस निक्कीमध्ये सुरुवातीला जो बाहेर पडतो त्याला कदाचित हे काही जमणार नाही, पण जो शंभर दिवस इथे राहतो तो खरंच परफेक्ट होऊनच बाहेर पडतो. त्यावेळेस वर्षाताई म्हणतात, पण खरंच हे त्याच्यासोबत राहतं का शेवटपर्यंत? त्यावेळेस निक्की म्हणते, हो राहतं, कारण हे घर त्याला सर्वांचीच किंमत कशी ठेवायची किंवा मोजायची हे शिकवतं. मग त्यामध्ये कसं वागायचं, खायचं, प्यायचं, राहायचं, कसं बोलायचं, ह्या सगळ्याच गोष्टी आपल्याला ह्या घरामध्ये शिकायला मिळतात. आणि शंभर दिवस एकमेकांचे चेहरे पाहायचे असतात, त्यामुळे आपण सहजच एकमेकांना ॲडजस्ट करू शकू, असं ती वर्षाताईंना सांगत असते. इथं आपण भांडतोही, एकमेकांची माफीही मागतो, त्यामुळे आपल्या इमोशन्स एकमेकांना समजतात, असंही ती सांगायला विसरत नाही. खरंच निकी मनाने खूप चांगली आहे का ती गेमसाठी फक्त सर्वांशी चांगलं बोलते का ती गेममुळे एवढी क्रूर वागते, हे पाहणे आता पुढच्या भागांमध्ये इंटरेस्टिंग ठरणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी नक्कीच सबस्क्राईब करा.